सगळेजण अनुभव घेताय. हा अनुभव घेत असताना आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील अतिशय मनापासून एकमेकाला साथ देण्याची गरज आहे, मनापासून एकमेकाच्या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. कारण बघता बघता एप्रिल महिना, मे महिना येईल आणि त्याच्यात लोकसभेच्या निवडणुका, लोकसभेबरोबरच विधानसभा घेतायत का सांगता येत नाही. आपण आपल्या आपल्या पद्धतीने तयारी करतोय, आपण समविचारी पक्षाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. ते करायला लागलं की लगेच काल निवेदिताताईंनी गेलं सोडून, त्यांना खासदारकी पाहिजे होती किंवा त्यांच्या मुलाला, त्यांना वाटलं इथं काहीतरी राजू शेट्टीला जाते की त्या गेल्या. आता कुणी काय करावं तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण ह्या पद्धतीनं चाललेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की सर्वांना एकत्र घेऊन भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाचा पराभव केला पाहिजे. कारण शिवसेना पण एकाच मायेची मणी आहेत, ते पण काही वेगळे नाहीयेत, तेही तेवढेच जबाबदार आहेत. ते फक्त सरकारमध्ये बसतायत आणि सरकारच्या विरोधातच म्हणतायत पंचवीस वर्ष आमची सडली असं उद्धव ठाकरे सांगतात. अरे सडली तर मग कशाला त्यांच्या बरोबर राहतात? म्हणजे हे दुटप्पी राजकारण प्रभू रामचंद्र यांना आठवायला लागलेलं आहे, हनुमानाची जात यांना आठवायला लागलेली. आपण इतक्यादा हनुमानाच्या दर्शनाला गेलो, मारुती रायाची कधी जात डोक्यात तरी आली काय? आली का मला सांगा? पण यांचं काय चाललंय मला तर काही कळत नाही. बिकट परिस्थिती ह्या राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेली आहे आणि त्याच्यातून लोकांना काहीतरी थातूर मातूर उत्तर देण्याचं काम, त्याच्यातनं हे झालेल्या पाच राज्यांचा पराभव हा भरून काढण्याच्या करता काहीतरी आम्ही मोठी कर्जमाफी करतोय, अशा पद्धतीनं जनाधार पुन्हा आपल्या बाजूने कसा वळवायचा याबद्दलचा केविलवाणा प्रयत्न ह्या सर्वांचा चाललेला आहे आणि त्याचाही आपण सगळ्या गोष्टी ओळखल्या पाहिजेत. आता मगाशी पुरुषोत्तम दादा भावनेच्या आहारी जाऊन म्हणाले की राज्याचे पुढचे मुख्यमंत्री, काही तसलं म्हणू नका, आपल्या मागे इतके वेगवेगळे लोक आहेत, आपलं आपलं दमाने जमिनीवर पाय ठेवून जाऊ. त्याच्यामध्ये पहिलं राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं बहुमत कसं होईल ते बघू, ते पहिलं आपलं उद्दिष्ट आहे. भाजप शिवसेनेला बाहेर करू. माझी सगळ्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, परत देशाचे पंतप्रधान उद्या साहेब होऊ शकतात की अजित पवार राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, अजिबात बोलू नका. काय काहींच्या डोळ्यात खुपतं, काय काहींना ते आवडत नाही, त्याच्यातनं कधी कधी इतरांना मित्रपक्षांना वाटतं अरे मग हे ह्यांची लोक जास्त आली की हे होतील, ह्यांचा पाडा, या पाडापाडीतच माती झाली आपली.
त्याच्यामुळे त्यांचेही जास्त येऊ द्या, आपलेही जास्त येऊ द्या. बघा कॅमेरे कसे बोलायला लागले की लगेच काय अटेन्शन, दादा काय बोलतात, ब्रेकिंग न्यूज. माझ्या घरी पण मला बोलायचा अधिकार नाही, असलं ब्रेकिंग न्यूज. तर त्याच्यामुळं माझी विनंती आहे दादा, तुमचा हेतू चांगला आहे, पण.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.